सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील पाटील पार्कच्या श्रीकृष्ण मंदिराच्या पाठीमागील गल्लीत साधूंच्या वेशात आलेल्या तीन व्यक्तींनी महिलेला भुरळ घालून तब्बल वीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार साधू वेशातील तीन व्यक्तींनी भिक्षा मागण्याच्या बहाण्याने एका महिलेशी संवाद साधला. महिलेने त्याच्या इच्छेनुसार दीक्षा दिली. त्यानंतर एक किलो तूप आणण्यासाठी पैसे द्या अशी मागणी त्यांनी केली. सुरुवातीला महिलेने पाचशे रुपये दिले, मात्र त्यांनी आणखी रक्कम मागितली, तसेच चहा पाजा अशीही विनंती केली. महिलेच्या हातावर रक्षा देऊन त्यांनी तिला भुरळ घातली आणि एकूण सुमारे वीस हजार रुपये घेऊन तेथून फरार झाले. हा प्रकार महिलेने पतीला सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ M I D C Chunchale police ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. घटनेची माहिती परिसरात समजताच एकच खळबळ उडाली आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.